Hanuman jayanti विशेष आज आपण बनवणार आहोत मंदिरात महाप्रसादाला केली जाणारी मऊसूत दाणेदार गुळाची लापशी. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लापशी बनवण्यासाठी इथे मी 1 कप लापशीचा रवा घेतलेला आहे, म्हणजेच गव्हाचा भरडा, आणि याला दलिया असेही म्हटलं जातं. मी इथे जाड लापशीचा रवा घेतलेला आहे, याच्यापेक्षा पण बारीक लापशीचा रवा भेटतो. तुम्हाला जर पातळ लापशी करायची असेल तर तुम्ही बारीक रवा घेऊ शकता. रेसिपी परफेक्ट प्रमाणासहित सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. लापशी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस कमी केलेला आहे. यात आपल्याला घ्यायचं आहे 1 टेबलस्पून साजूक तूप. इथे मी काही काजूचे आणि बदामाचे काप घेतलेले आहेत आणि सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हे आपल्याला आता तुपावर खरपूस भाजून घ्यायचे आहेत मंद गॅसवर. काजू बदाम ऐच्छिक आहेत, पण खोबऱ्याचे काप या महाप्रसादामध्ये घातले जातात. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घालू शकता किंवा नाही घातले तरी चालतील. ड्रायफ्रुट्स तुपावर चांगले असे खरपूस भाजून घेतलेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. राहिलेल्या तुपात अजून 2 टेबलस्पून तूप घालायचे आहे आपल्याला. ह्यात आता आपण घालूयात लापशीचा रवा. रवा आपल्याला 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. आपला रवा भाजतोय तोपर्यंत मी तुमच्याशी माझी लहानपणीची एक लापशीची आठवण शेअर करते. आमच्या गावी सप्त्यामध्ये महाप्रसाद म्हणून लापशी बनवली जाते आणि तिथेच मी खाल्ली होती आणि ती चव अजूनही माझ्या जिभेवर रेंगाळते. ती चव आणण्याचा मी आज प्रयत्न करते. तुमच्याही अशा काही खास पदार्थांच्या आठवणी असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. 3 ते 4 मिनिटं चांगला आपला लापशीचा रवा परतून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मगाशी एकदम असा पिवळसर दिसत होता आणि आता पांढराट असा रंग झालेला आहे, म्हणजे रवा आपला भाजून झालेला आहे. ह्या स्टेजला आपल्याला आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि रव्याच्या 5 पट पाणी इथे मी गरम करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे.
हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे, कारण हा लापशीचा रवा जाड आहे, तो एकदम मऊसूद शिजण्यासाठी आपल्याला एवढंच पाणी घ्यायचं आहे. आता आपण याला एक उकळी येऊन देऊयात. छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण थोडंसं एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थात मीठ घातलं की त्याची चव दुप्पट वाढते. मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊयात. गॅस कमी करून झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटं लापशी शिजवून घ्यायची आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण लापशी चेक करूया. इथे तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण लापशीने शोषून घेतलेलं आहे आणि मऊसूत अशी लापशी शिजलेली आहे. चांगले मिक्स करून घेऊया. आणि यात आपल्याला घालायचा आहे 1 कप बारीक चिरलेला गूळ. गूळ घालून मिक्स करून घेऊयात. आणि हा गुळाचा पदार्थ आहे म्हणून यात आपण 1 चमचा सुंठ पावडर घालणार आहोत. तुम्ही वेलची पावडर पण घालू शकता, पण इथे मी फक्त सुंठ पावडर घातलेली आहे. हे चांगलं आता मिक्स करून झाकण ठेवून मंद गॅसवर पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटं लापशी आपण शिजवून घेऊयात. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता गूळ विरघळलेला आहे पूर्ण आणि आपली लापशी तयार झालेली आहे. यात आता आपण हे तळलेले काजू बदामाचे काप आणि सुक्या खोबऱ्याचे काप घालणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करायचा आहे आता. आपली मऊसूत दाणेदार लापशी तयार झालेली आहे. तुम्ही पण या हनुमान जयंतीला माझ्या या पद्धतीने प्रसाद म्हणून लापशी बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.